आणि जे मदत कक्ष आम्ही स्थापित केलेला आहे त्याचे नंबर आम्ही शेअर करतो जे वस्तू आम्हाला पाहिजे ते कोणी मी वाचून देतो ज्वारीचे पीठ आटा हरभरा दाळ हे पण मी उद्या देणार आणि माझी विनंती असेल सर्वांना की आपण प्रकाशित करावी हरभरा दाळ स्वयंपाकच्या तेल मीठ मसाला हळद मेणबत्ती मच्छर अगरबत्ती काळी पेटी टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट साबण प्लास्टिक ताडपत्री चादर सतरंजी आणि जीवनावश्यक भांडी आणि मिल्क पावडर मिल्क पावडर मी एक वेळी पुन्हा रिपीट करतो ज्वारीचे पीठ आटा हरभरा डाळ स्वयंपाक तेल मीठ तिखट मसाला हळद मेणबत्ती पाकट मच्छर अगरबत्ती काळी पेटी टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट अंगाचे साबण प्लास्टिक ताडपत्री चादर सतरंजी आणि जीवनावश्यक भांडी याशिवाय आपल्याला जे द्यायचे आपण द्यावे पण हे जर दिलं तर जास्त जे पूरग्रस्त आहेत आता त्यांना जास्त मदत होईल हे माझी विनंती आहे आणि तालुकास्तरीय मदत केंद्र आणि जिल्हास्तरीय मदत कक्ष मध्ये आवर्जून कॉल करून एक विचारून घ्या की कुठल्या वस्तीची वस्तूची जास्त आवश्यकता हो आहे आणि कुठल्या गावामध्ये कुठल्या भागमध्ये आहे त्याप्रमाणे आम्ही आपल्याला मार्गदर्शन करू सगळे जे फोन नंबर्स आहेत ते उद्या आम्ही प्रकाशित करतो ही यादी पण आम्ही प्रकाशित करतो आता मला वाटतं की सोलापूरमध्ये एवढा मोठा पूर पहिल्यांदाच आला असेल मला वाटते की फार घाबरण्याची घाबरण्याची आवश्यकता नाही आहे एन डी आर एफची टीम आहे आमच्याकडे बाकी सगळी टीम आहे बचाव कार्यासाठी पूर्ण यंत्रणा सचेत आहे सजग आहे आणि नक्की ही जी आमच्यावर एक समस्या आणि परेशानी आलेली आहे त्यावर नक्की त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया खूप खूप धन्यवाद आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा